हॅलो. हां, मी पत्रकार बोलतोय मुलानी. याला माझाच नंबर हुकमत मुलानी बोलतोय. हॅलो. हां, त्या फोनवर फोन लागत नाही म्हणून ह्याच्यावर लावलाय.
हा, बोला की.
आता ते तो जो तुम्ही व्हिडिओ पाठवलेला आहे ते कुठला आहे नेमका, म्हणजे ठिकाण कुठलं आहे?
हा हा हा. कुक्कडगाव मधील माळी वस्ती रोडला.
बरं, कशी आहे परिस्थिती तिथं आता?
परिस्थिती काय जाण्यासारखंच नाही बघा. काल पण शाळाला सुट्टीच होती काल तर, पण आज पण शाळाला सुट्टीच आहे. दुधवाल्यांनी दूध ओतून तिथंच माघारी गेली. दूध पण काय नेता आलं नाही गावात.
हं,
शाळेतल्या लेकरांना पण जाता आलं नाही.
हं, हं, हं,
आणि आजारी पेशंटची नेण्याची सोय नाही.
हं, हं, हं.
हा, तिथं पूल करण्यात यावा एवढीच विनंती आमच्या वस्तीवाल्यांची, गावकऱ्यांची.
कुठून कुठून कुठं कुठून कुठं त्या कुक्कडगावमधून माळी वस्तीकडे जाणार रस्ता आहे?
हा, कुक्कडगाव मधून वाल्याकडे जाणार रस्ता आहे तो, पण माळी वस्तीवरनं जातोय.
तिथं काय पहिला रस्ता कसं काय पूल बिल होता का तिथं काय?
हा,
तिथं काय पूल वगैरे होता का फक्त म्हणजे ते खाली लवण आहे तिथं असं का?
पोल पोल नाही, काय नाही तिथं. वडा आहे तिथं मोठा एक.
हां, हां. हां, हां.
त्याच्यावर काय इथनं माग कोणी लक्ष दिलं नाही, नळ्या पण टाकल्या नाही तर काय नाही. त्याची लय दुरावस्था झाली.
हं, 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 हं. किती लोक राहतात पलीकडे?
आणि 400 450 लोकसंख्या आहे त्या वस्तीवर सर.
बर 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 बर. तुमचं पूर्ण नाव काय म्हणले?
राजेंद्र बिभीषण साळुंके.
बर बर बर. कुक्कडगावच की?
हा, कुक्कडगाव माळी वस्ती, माळी वस्ती.
बर बर बर. मग तिथं आधी प्रशासनाचे कुणी आलेत का नाही लोक तिथं? मोटरसायकल ते काय वाहून गेली कुणाची, काय काय विषय होता?
नाहीत ना आले कोणी. काढली आम्ही मोटरसायकल परत.
काय झालं होतं मोटर?
गावातले लोक आलते काही.
हां हां,
हा, मोटरसायकल काढली. हा,
मोटरसायकल वाहून कोणाची गेली ती?
भाऊसाहेब बोलताय का त्यांच्यासोबत? आहेत ते पण इथं.
द्या द्या.
हा, नमस्कार सर.
नमस्कार. काय होता विषय ते? कसं कसं गेली गाडी वाहून कशात?
गाडी म्हणजे पाण्याचा वाहतूक एवढी होती म्हणजे पाण्या मापाच्या बाहेर वाहत होता बघा पाणी.
हां हां हां.
आणि दुधाची केंद्र ते असल्यामुळं गाडी घसरली, ते एकदम पाण्यात एकदम वडीतच गेली गेली जवळजवळ परतभर खड्डा असल्याने काहीच नाही.
हां हां.
मग गाडी बुडली आणि मी बी बुडालो गाडीत सगळं. पण माणसांनी गावातल्या येऊन दोरीने साह्याने काढलं मला आणि गाडी बी काढली.
हं, हं. मग आता सुरक्षित आहेत ना तुम्ही?
गाडी येणार आहे ती, चल.
आता गावात आलं गाडी नीट.
तुम्हाला काय?
त्यांना पुलाची व्यवस्था करावी, रस्त्याची व्यवस्था करावी. बोला.
बघा, ही आमच्या माळव्याची परिस्थिती. लहान मुलाचं वेगळं तर मोठी माणसं वाहून जाणार लागली गाड्या सकट. शासनाने याची थोडी थोडा दखल घ्यावी.
तिकडे रशी बांधा इथे थोडा बरं येईल. हा, ती सेपरेट घ्या. हा, ती बांधा.
बांधायला का डिक्साला?
ओढून काढू.
अय, तिथं गाठ आणा, गाठ आणा, तिथं निष्ठन ते.
काय रे नारक्याला काय आहे ते?
लहू नरकी.
हॅलो.
कुठला वडायचा नेमका?
कोणचं वडा दे कोणचं नाही म्हणा.
अरे ती वडा की.
अरे ही वडा पलीकडलं.
कोणतं वडायचंय?
ते उतरलाय तिथं हे वड्यात.
ती मोबाईल आणि इकडे जाळ कोण आहे ती बरं?
पारचिन हे बी मोबाईल दे द्यायचा.
इथं काय चाललंय ती? कुठला लव नरकी आणि कुठला कोण नरकी?
त्याला लागा तुम्ही.
ए दमनी वाडा. या ठिकाणी माळी वस्तीवरची एका तरुणाची गाडी पाण्यात वाहून गेलेली आहे. ती आता काढण्याचा प्रयत्न चालू आहे.
ए पॅक बांधा.
बघा बघा, ही गाडी पाण्यात वाहून गेलती. भाऊसाहेब ओहळ म्हणून हे माळी वस्तीवरचे रहिवासी आहेत, तरी त्यांची गाडी पाण्यात वाहून गेलती. सगळ्या वस्तीवरच्या पोरांनी मिळून गाडी पाण्यात गेलेली काढली आहे आता.
वडा, गाडी लांब, सरळ सरळ हँडल धरा.
तरी आमदार तानाजी सावंत साहेब यांना एवढीच कळकळीची विनंती आहे की आमच्या वस्तीसाठी त्यांना पुलाची व्यवस्था करावी, रस्त्याची व्यवस्था करावी.
ही उगा सपोर्टिंगला माग होता.
आता ही गाडी
गाडी कुठे पण?
खाली.
नाही नाही, गाडी हित असेल, हित त्याची गाडी ह्या खड्ड्यात असेल.
गाडी खड्यात नाही, गाडी सोडली त्याने. आता ती बुडला होता, मी म्हणलो गाडी खाली जाऊ नाही.
काय गरज आहे बरं?
पण मी काय म्हणतो, मोकळी गाडी धरायची का?
अरे पण मागे टाकलाय पाहिजे.
गाडी गाडी हो का हित असणार आहे.
हा, हे तर होते गाडी.
गाडी ह्या चित्र गाडीकडे गाडी गाडी लांब गेली नाही.
ए दावा आणा कोणतरी.
माझी तानाजी साहेबांना हीच विनंती की इथल्या पुलाचं आणि रस्त्याचं काम लवकरात लवकर करून द्यावे, कारण की इथं वस्तीवरच्या शाळेत सर सुद्धा येऊ शकत नाहीत आणि वस्तीवरचे शाळेतले मुलं हे गावातल्या शाळेत जाऊ शकत नाहीत. इथं दुधाचा व्यवसाय बऱ्याच जणांचा, त्यांना दूध पण गावात नेता येत नाही, काय नाही. हे पाणी खूप आहे, लय मोठं पाणी, इथून माणसांना जाता येता येत नाही, काय अजिबात नाही. गाव वस्तीवरच्या माणसांना गावात पण जाता येत नाही, काहीच नाही. तानाजी साहेबांनी इथं येऊन स्वतः दखल घेतली पाहिजे.
चार चार दिवस शाळा बुडतील काय लेकराची.
इथं रस्ता नाही, काय नाही, पूल नाही, काय नाही. माणसांची लयच अडचण होती येण्या जाण्याची. लहान मुलं आता शाळेतले मुलं कसे जातील इथून, त्याची पण दखल घेतली पाहिजे. सर सुद्धा सर इथून येऊ शकत नाही वस्ती शाळेत शिकवायला सर मुलांना. लहान लहान मुलं आता इथून गावात शाळेत शिकायला जातात, त्यांना पण इथून जाता येत नाही, काय नाही, त्यांची शाळा बुडती. कमरा इतकं पाणी येतं, छाती एवढं पाणी येतं, त्याची सुद्धा दखल घेतली पाहिजे. रस्ता आणि पूल यांनी केला पाहिजे लवकरात लवकर.
काढले
हा.
बाळ बोल बाळ.
बंद आहे, बंद. परंड्याला चाललो आम्ही आता.
बोल. तर ही कुक्कडगावमध्ये माळे वस्तीवरील रस्ता आहे. तर या रस्त्याची अवस्था खूप बिकट झालेली आहे. तरी गावातून रानात सुद्धा कुणाला जाता येत नाही किंवा गावातनं रानात कुणाला जाता येत नाही, अशी या रस्त्याची अवस्था झालेली आहे. तर या वड्याला खूप पाणी येत आहे, तरी इथून कुणाला जाता पण येत नाही. या पुलासाठी शासनाने काही काही करून इथल्या शेतकऱ्यांना ही मदत करावी, ही प्रशासनाला माझी विनंती आहे.
बोलायला प्रत्येक जण बोलावं.
हा तात्या बोल. इकडे जरा असं
हे
असं असं इकडे तोंड करून नको.
हे माळे वस्ती, कुक्कडगाव ते माळे वस्तीवर जाणारा रस्ता आहे. तिथं कुक्कडगाव, तालुका परंडा.
गावाचं नाव, तालुका फिलुका सांगा.
तिथून शाळा बंद आहे आज, सगळं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तरी शासनाने या पाण्याची हे करून पूल करून देण्यात यावा एवढी आमची शासनाला विनंती आहे.
आमदार साहेब कुठले आहेत तुम्हाला?
आमची तरी आमदार तानाजी सावंत यांनी दखल घ्यावी एवढी विनंती करतो आम्ही.
आमदार साहेब कोण आहे तुमच्या गावाला?
दूध व्यवसाय दूध घेऊन गावात जाताना पाण्याला अचानक आपल्या वड्याला अचानक पाणी आल्यामुळं माझी गाडी बी वाहून गेली पाण्यात आणि लहान लेकरं तर आज शाळेला सुट्टीचे सगळी घरी बसल्यात. तरी शासनाने ह्या रस्त्याची काहीतरी दखल घ्यावी.
कुठलं गाव, कुठलं
गाव माळी वस्ती, कुक्कडगाव, धाराशिव जिल्हा, परंडा तालुक्यात.
काय? या रस्त्याची अशीच अवस्था प्रत्येक वर्षी. आम्ही प्रत्येक वर्षी कुठल्या तरी पुढाऱ्याकडे जातोय, पुढारी आम्हाला असंच माघार लावतात. पण आता आमची एकच इच्छा आहे की हे काम तानाजी सावंत शिवाय होणार नाही. त्यासाठी हे साहेबांनी याची दखल घेऊन त्या पुलाच्या कामाची व्यवस्था करावी.
कुक्कडगाव येथील माळी वस्तीवरचा रस्ता असा पूल नाही आहे, यामुळे माणसांना वस्तीवरून गावात आणि गावातून वस्तीवर येण्यास खूप त्रास होत आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी. छोट्या छोट्या मुलांना इथून पलीकडे जाण्यास, आता मोठा माणूस जाऊ शकत नाही तर बारकाले पोरं कसे जाणार? शाळेत जायची व्यवस्था नाही, कशाची व्यवस्था नाही. सरांना सगळं आमच्या वस्ती शाळेत येता येत नाही. करायचं काय ह्याला आम्ही? ह्या माणसांचा, असे माणसांचा जीव गेला तर काय करणार? शासन तरी काय करणार? जीव भरून आणणार आहे का त्यांचा? याची दखल सर्व शासकीय प्रशासनाने घ्यावी.
ना ना एकदा.
बोल की. तुझं नाव नाव पूर्ण.
मी दिनकर रावसाहेब ताकमोडे, माळी वस्तीवर राहणारा. हे प्रत्येक वर्षापासून ही कोण वयस्कर आजारी पडलेले लोक गावापर्यंत सुद्धा नेता येत नाहीत किंवा कोणत्या लहान लेकराला जाता येत नाही. तरी बी शासनाने याची दखल घेऊन ह्याच्यापेक्षा जास्त पाणी येत असल्यामुळे इथं जाणं येणं सगळं बंद होतंय, तरी शासनाने दखल घेऊन याचं नियोजन करण्यात यावे.
आता आपल्या वड्याला एवढं पाणी आले असताना शाळेतल्या मुलांना जाण्या येण्यासाठी सोय नाही. तरी ही माळे वस्तीवरील नागरिक दुधाचा व्यवसाय आहे, ह्यांना गावामध्ये दूध नेण्यासाठी रस्ता नाही. दुधाची गाडी येऊन गेली पण दूध त्यांचं शिल्लकच घरी राहिल्यामुळं त्यांना जाण्याची अडचण आहे. तरी गावकरी काय म्हणतात बघूया. नागेश.
साहेबांनी तरी रस्त्याची दखल घ्यावी आणि आमच्या वस्तीला रस्ता करून द्यावा आणि पाण्याची व्यवस्था करावी या काहीतरी, आणि शाळेतल्या लेकरांची आणि जाण्या येण्याची सोय व्हावी. आणि दुसरी गोष्ट, सर लोकसुद्धा शाळेतली पाण्यामुळे इकडे येऊ शकली नाहीत आणि इथली शाळेत जाणारी, गावात जाणारी मुलंसुद्धा अडकलेली आहेत. तरी याची दक्षता साहेबांनी घ्यावी.
ठीक आहे.
राम राम, तुझ्या मोबाईलमध्ये काय सोन्या, तुझ्या मोबाईल सोन्या बोलतोय, काढा व्हिडिओ. नाही बस बस सोन्या बस, नको लय जा पुढं.
खाली लाव, खाली लाव.
हा, बोल सोन्या बोल, मोठ्याने बोल, मोठ्याने बोल जरा.
वाटले नाही होत.
हा.
गुडघे लय की असं आणि ताट उभा राहा.
माझी तानाजी साहेबांना हीच विनंती की इथल्या पुलाचं आणि रस्त्याचं काम लवकरात लवकर करून द्यावे, कारण की इथं वस्तीवरच्या शाळेत सर सुद्धा येऊ शकत नाहीत आणि वस्तीवरचे शाळेतले मुलं हे गावातले शाळेत जाऊ शकत नाहीत.
ए राम्या, उभा राहा.
तिथं दुधाचा व्यवसाय बऱ्याच जणांचा, त्यांना दूध पण गावात नेता येत नाही, काय नाही. हे पाणी खूप आहे, लय मोठं पाणी, इथून माणसाला जाता येता येत नाही, काय अजिबात नाही. गाव वस्तीवरच्या माणसांना गावात पण जाता येत नाही, काहीच नाही. तानाजी साहेबांनी ही इथं येऊन स्वतः दखल घेतली पाहिजे.